नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये होणारा जो FMD हा आजार आहे, तर हा आजार म्हणजे नेमकं काय, या आजाराची आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात आणि त्यासोबतच हा आजार आपल्या पशूंमध्ये जर झाला तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या पशूंमध्ये या आजाराची त्या ठिकाणी धोके हे जास्त प्रमाणात असतात. तर त्यामुळे मित्रांनो, आता इथून पुढे आपण आपल्या पशूंची जर योग्य अशी काळजी त्या ठिकाणी घेतली तर आपण आपल्या पशूंमध्ये होणारा हा जो FMD आजार आहे तर तो टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की FMD म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, FMD म्हणजे FootAndMouthDisease. यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंच्या तोंडामध्ये आणि आपल्या पशूंच्या खुरांना जखमा होण्याच्या त्या ठिकाणी आपल्याला समस्या येत असतात. तर यालाच आपण FMD किंवा खुरखुद असा आजार त्या ठिकाणी आपण संबोधतो. मित्रांनो, हा आजार आपल्या पशूंमागे होण्याची जी काही कारणं असतात तर यामध्ये मित्रांनो हा जो आजार आहे तर हा आजार एक अत्यंत संसर्गजन्य आजार आहे, म्हणजे एक व्हायरल डिसीज आहे. त्यामुळे मित्रांनो आपले पशु जर एखाद्या FMD बाधित पशूंच्या संपर्कात आले तर त्या ठिकाणी लगेच आपल्या पशूंमध्ये हा आजार त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, जर FMD बाधित पशुची लाळ आपल्या निरोगी पशूंच्या संपर्कात आली किंवा त्यांची लघवी असेल, त्यांचे शेण असेल किंवा त्यांचा चारा असेल तर यांसारख्या गोष्टी जर आपल्या निरोगी पशूंच्या संपर्कात त्या ठिकाणी आल्या तरीही मित्रांनो आपल्या पशूंमध्ये हा FMD आजार होण्याचे हे खूप जास्त चान्सेस असतात. त्यासोबतच मित्रांनो, हा FMD जो आजार आहे तर तो आपल्या पशूंमध्ये हवेमुळे सुद्धा त्या ठिकाणी पसरवू शकतो. तर त्यामुळे मित्रांनो हा FMD आजार अत्यंत संसर्गजन्य आजार आहे. हा आजार आपले पशु बाधित पशूंच्या संपर्कात आल्यावर होऊ शकतो किंवा हवेमुळे त्या ठिकाणी पसरू शकतो. तर त्यामुळे मित्रांनो या आजाराची विशेष अशी काळजी घेणे आपण हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस हा FMD आजार त्या ठिकाणी होतो तर आपल्या पशूंमध्ये आपल्याला कुठली लक्षणं ही पाहायला मिळतात. मित्रांनो, ज्यावेळेस FMD हा आजार आपल्या पशूंमध्ये होतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये सर्वात पहिले जे लक्षण आहे तर ते आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना टेम्परेचर आल्याच्या त्या ठिकाणी आपल्याला लक्षणं पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जिभेला किंवा त्यांच्या तोंडामध्ये फोड येणे किंवा त्या ठिकाणी जखमा होण्याच्या समस्या आपल्याला दिसायला लागतात. त्यासोबतच मित्रांनो आपल्या पशूंच्या खुराला जखमा होणे किंवा आपले पशु लंगडणे किंवा आपल्या पशूंच्या खुरांना सूज येण्याच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु जर दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी घटलेले आपल्याला पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या तोंडामध्ये जखमा झाल्यामुळे त्यांचे चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घटलेले असते. आपल्या पशूंची जी काही त्वचा आहे ती निस्तेज झालेली असते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची अत्यंत त्या ठिकाणी कमतरता ही आलेली असते. मित्रांनो, यांसारखी गंभीर लक्षणे आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस हा FMD आजार त्या ठिकाणी होतो तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, यावरती जर आपण तत्काळ उपाययोजना केल्या नाही तर यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंचा मृत्यू देखील यामध्ये होऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंना या FMD आजारापासून कशा प्रकारे वाचवू शकतो आणि हा आजार आपल्या पशूंमध्ये झाल्यावरती त्या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना ह्या करू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंना या आजारांपासून वाचवायचे असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये या रोगाचे जे काही व्हॅक्सिनेशन आहे ते करणे अतिशय महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जर व्हॅक्सिन केले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्या पशूंना या रोगाशी लढण्याची जी काही ताकद आहे ती त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर बाय चान्स हा रोग झाला तर यामध्ये आपल्या पशूंना जास्त काही त्रास त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही आणि आपले पशु दगावण्याची जी काही शक्यता आहे ती देखील त्यामध्ये खूप कमी झालेली असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंना या रोगापासून जर वाचवायचे असेल तर त्या ठिकाणी आपण या रोगाची लस आपल्या पशूंना अवश्य टोचून घ्या. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना या रोगापासून दूर ठेवण्यासाठी आपल्या पशूंची इम्युनिटी वाढवण्यासाठी जी काही त्यांना त्यांच्या शरीरासाठी आवश्यक व्हिटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील किंवा इतर कुठले घटक असतील तर त्यांचा त्या ठिकाणी वापर करा. त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंची इम्युनिटी चांगली राहिल्यास आपल्या पशूंमध्ये हा आजार त्या ठिकाणी होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते देखील कमी राहतील आणि जर झालाच तर त्यामधून आपले पशु लवकरात लवकर ठीक होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होईल. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये जर हा रोग झाला तर त्या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना ह्या करू शकतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये हा FMD आजार त्या ठिकाणी होतो तर यामधील पहिली गोष्ट म्हणजे आपले जे बाधित पशु आहेत तर त्यांना निरोगी पशूंपासून सेपरेट ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. ज्यामुळे मित्रांनो आपल्या या निरोगी पशूंना या आजाराचे त्या ठिकाणी जे होणारी धोके आहेत तर ते त्या ठिकाणी कमी केले जाऊ शकतात. त्यासोबतच आपले हे जे बाधित पशु आहेत त्यांचा चारा असेल, त्यांचे पाणी असेल किंवा त्यांच्या कुठल्याही ज्या गोष्टी असतील तर त्या स्वतंत्रपणे करणे किंवा त्यासाठी आपण एक वेगळी व्यवस्था करणे हे खूप महत्त्वाचे आहे की ज्यामुळे आपल्या निरोगी पशूंना आपण त्या ठिकाणी व्यवस्थित आणि सेफ ठेवू शकतो.
तर त्यासोबतच मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये जर त्यांना FMD या रोगाची कुठलीही लक्षणं दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या तोंडामध्ये असलेल्या जखमा असतील किंवा त्यांच्या जिभेला असलेल्या जखमा असतील किंवा त्यांच्या पायावरती आलेल्या जखमा असतील तर या जखमांना पोटॅशियम परमॅंगनेटची जी काही पावडर मार्केटमध्ये येते तर त्याचा वापर करून या जखमा स्वच्छ धुवून त्या ठिकाणी आपण प्रथमतः घ्यायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी बोरॅक्स ग्लिसरीन असेल किंवा जी हळद असेल तर यांना एकत्रित त्या ठिकाणी करून या जखमांवरती आपण त्या ठिकाणी लावणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंना आपण मार्केटमध्ये येणारे जे काही लिव्हर टॉनिक्स आहेत तर त्यांचा त्या ठिकाणी वापर करणे अतिशय महत्त्वाचे आहे. आपण आपल्या पशूंना जो काही चारा देणार आहोत तर तो मऊ असणे तितकेच महत्त्वाचे आहे. किंवा आपण आपल्या पशूंना जर ते खुराक आवडीने खात असतील तर त्यामध्ये खुराकचा त्या ठिकाणी वापर करणे तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्या काही जखमा असतील तर त्या लवकर भरून येण्यासाठी आपण अँटीबायोटिक्सचा वापर त्या आपल्या पशूंमध्ये करणे तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सचे इंजेक्शन असतील किंवा लिक्विड असतील तर त्यांचा त्या ठिकाणी वापर करणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, यांसारखी काळजी जर आपण आपल्या पशूंमध्ये घेतली तर त्या ठिकाणी आपले पशु जे आहेत ते या आजारामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये होणारा FMD हा जो आजार आहे तो म्हणजे नेमकं काय, त्याची लक्षणे कुठली आणि त्यावरती आपण कुठल्या उपाययोजना करू शकतो, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.